तो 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 हा मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पूर्णभूती पुतळा याचा निर्माणचा कार्यक्रम हा दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय फूड प्रोसेसिंग मिनिस्टर सन्माननीय चिरागी पासवान साहेब यांच्याशी बसते होणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष हे जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार विखे पाटील साहेब असणारे आणि त्याच्याकरता महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील घटक पक्ष असतील किंवा वेगवेगळे पक्ष याच्यामध्ये सर्वांना निमंत्रित केलं जाणार आहे त्याच्यामध्ये संपूर्ण अहिल्यानगरवासियांनी आपण या ऐतिहासिक कार्यक्रमाकरता उपस्थित राहावं आणि जसं हा पुतळा जसं सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे त्याच्यानंतर आपल्याकडं अहिल्यानगर शहरामध्येच आपल्याला होणारा पाहायला मिळणार आहे त्याकरता आपण सर्वांनी सायंकाळी पाच वाजता महामानव डॉक्टर आंबेडकर पुतळ्याच्या परिसरामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावं याच्यामध्ये आनंद शिंदे गायक दे या ठिकाणी त्यांचं देखील सादरीकरण गाण्यांचा कार्यक्रमाचं जो होणार आहे किंवा आपण सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावं अशी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण आकृती पुतळ्याच्या कार्यक्रमासाठी एक पाहिजे मी आता आपल्या माध्यमातून जी विनंती केली आमचं म्हणणं आहे की पूर्ण महाराष्ट्रातून व जिल्ह्यातून पूर्ण समाज बांधवांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं यामध्ये प्रसिद्ध गायक आम्ही शिंदे साहेब त्याचप्रमाणे राऊत मोदी हा शिरोजे आमचे जगविख्यात धर्मगुरू आहेत त्यांच्या हस्ते सर्व विधी होणार आहेत ते उपस्थित राहणार आहेत त्याचप्रमाणे केंद्रीय फूड मिनिस्टर फूड प्रोसेसिंग जे राजी पासवान साहेब ते उपस्थित राहणार आहेत व आंबेडकरी समाजाचे जे काही सर्व नेते असतील चळवळीतले ते पण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत तर आपल्या माध्यमातून विनंती करतो की सर्व समाजाने व इतर सर्व समाजामधील लोकांनी उपस्थित राहावं अशी मी याची विनंती